लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जयंतच्या भूतकाळाबद्दल सर्व कोडी उलगडणार आहेत. जयंत हा कोणीही अनाथ नसून त्याला पूर्ण कुटुंब आहे. त्याची आई आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. पण असं काय झालेलं आहे जयंतच्या कुटुंबाच्या बाबतीत की जयंत स्वतःला अनाथ समजतो आहे आणि तो एकटाच एवढे दिवस आयुष्य जगलेला आहे. जान्हवी जेव्हा गाणं म्हणते तेव्हा जयंत तिला शिक्षा देतो की तिने रात्रभर गाणं म्हणायचं आणि पुन्हा तो स्वतःच जान्हवीसमोर रडत बसलेला असतो. तो म्हणतो की जान्हवी, तुझ्याकडं प्रेम करणारी आई आहे, बहीण आहे, वडील आहेत, तसं मी आयुष्यभर एकटाच राहिलेलो आहे. प्रेमासाठी मी खूप वाईट केलेलं आहे आणि खूप दुःखसुद्धा सहन केलेलं आहे, पण मला खरं प्रेम मिळालं नाही. पण जेव्हा तू माझ्या आयुष्यात आली तेव्हा मला खरं प्रेम मिळालेलं आहे, त्यामुळं मी तुला गमावू शकत नाही जानू. तर माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू माझं आयुष्य आहेस, मला अजिबात सोडून जाऊ नकोस, असा जयंत जान्हवीपाशी रडतरडत हट्ट करत असतो. आणि जान्हवीला जयंतची खूप दया येते आणि जान्हवी त्याला वचन देते की तुला वाईट वाटेल असं मी यापुढे कधीही वागणार नाही आणि तुझ्या मनाचा आम्ही नेहमी विचार करेन. आपण इनसेपरेटेबल आहोत जयंत, आपल्याला कोणीही वेगळं करू शकत नाही. आपल्यामध्ये एक खूप स्ट्रॉंग असा बॉन्ड तयार झालेला आहे. यापुढे मी तुला वाईट वाटेल असं काहीही करणार नाही असं मी तुला प्रॉमिस देते. आणि त्यानंतर जयंत खुश होतो. परत जयंत ऑफिसला निघून जातो. जान्हवी रात्रभर गाणं म्हणून खूप दमलेली असते. तेवढ्यात लक्ष्मीचा जान्हवीला फोन येतो. आई विचारते काय झालंय, तुझा आवाज असा येतोय. जान्हवी आईला अगं ते रात्री असं झालंय असं सांगणार आणि तेवढ्यात ती विचार करते की जयंतबद्दल आईला काही सांगायला नको आणि त्यानंतर जयंतला खूप वाईट वाटेल आणि आईलासुद्धा खूप टेन्शन येईल. त्यामुळे जान्हवी बोलता बोलताच गप्प होते. इकडे जयंत जान्हवीला मोबाईलवर कॅमेरामध्ये पाहतच असतो. जयंतला आता काळजी वाटत असते की जान्हवीने तिच्या आईला रात्रीचा झालेला सर्व प्रकार सांगायला नको आहे. जयंतला खूप टेन्शन आलेलं असतं आणि जान्हवीसुद्धा शांत बसलेली असते. काय जान्हवीने आईला सांगितलं का घडलेला प्रकार हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला कळेल. आणि जयंतच्या कुटुंबाचं, आईचं, बाबांचं आणि व्यंकीचं सत्य लवकरच सगळ्या प्रेक्षकांसमोर उलगडणार आहे. जयंतने असं काय केलेलं आहे ज्यामुळे त्याची फॅमिली त्याच्यापासून दूर निघून गेलेली आहे, यासाठी पाहत रहा लक्ष्मी निवास.